श्री करवीर निवासिनी श्री अंबाबाई देवीची मूर्ती सुस्थितीत राहणे अनुषंगाने जिल्हाधिकारी कोल्हापूर तथा प्रशासक देवस्थान व्यवस्थापन समिती पश्चिम महाराष्ट्र कोल्हापूर यांच्या वतीने मूर्तीची पाहणी करण्यासाठी वेळोवेळी भारतीय पुरातत्व सर्वेक्षण नवी दिल्ली भारत सरकार यांना कळविण्यात आले होते. याच पार्श्वभूमीवर करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी अंबाबाई देवीच्या मूर्तीचे संवर्धन प्रक्रिया सोमवार दिनांक 11 व मंगळवार दिनांक 12 ऑगस्ट 2025 रोजी सुरू राहणार आहे. त्यामुळे श्री अंबाबाई देवीच्या मूळ मूर्तीचे दर्शन सोमवारी 11 ऑगस्ट 2025 पासून ते मंगळवार 12 ऑगस्ट 2025 पर्यंत भाविकांना घेता येणार नाही. या कालावधीमध्ये भाविकांना श्रीची उत्सवमूर्ती व श्रीकलश दर्शनासाठी ठेवण्यात येणार असून भाविकांनी पितळी उंबऱ्याच्या बाहेरून श्रीकलश व श्रीच्या उत्सवमूर्तीचे दर्शन घेऊन देवस्थान व्यवस्थापन समिती पश्चिम महाराष्ट्र कोल्हापूर यांना सहकार्य करावे असे आवाहन समितीच्या वतीने करण्यात आले आहे.
हिरवागार निसर्ग, बरसती श्रावणधारा. उपवासासाठी श्रावण थाळी घेऊन आलाय आपला रानवारा. होय, रानवारा रिसॉर्टमध्ये खास श्रावणानिमित्त सुरू केली आहे स्पेशल श्रावण थाळी. गोडधोड आणि रुचकर शुद्ध शाकाहारी पदार्थाची खमंग रेलचेल आणि सोबत हिरवागार निसर्ग. तेव्हा श्रावणातील उपवास सोडायला सहकुटुंब नक्की या. आजच आपली स्पेशल श्रावण थाळी बुक करा. Ranwara agro farm and resort, मुक्काम पोस्ट केरले, पन्हाळा रोड, kolhapur. संपर्क 8320145847.